राम राम मित्रांनो, आज आपण पैठण तालुक्यातील खादगाव शिवारामध्ये आहोत. इथं आपण खादगावचे पोलीस पाटील भाऊसाहेबराव यांच्या शेतात, भाऊसाहेबराव नरवडे नरवडे आज यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत.
नरोडे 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 नरोडे
पोलीस पाटील एक प्रगतिशील शेतकरी आहेत. त्यांनी काही महिन्यापूर्वी एक नवीन शेतीचा प्लॉट घेतलेला आहे आणि तिथं डाळिंबाची बाग लावलेली आहे. पण त्यासोबत त्यांनी विहिरीचं, बोरचं सगळ्यांचं नियोजन करून ठेवलं आहे. आपण एक जनरल चर्चा करूयात त्यांच्यासोबत आणि Yogesh Mhaske सरांसोबत की त्यांनी कसा प्लान बनवला हा आणि पुढं शेतीचं त्यांचं काय प्लान आहे. राम राम सर.
राम राम.
नमस्कार. आपण हे जे क्षेत्र घेतलंय, नवीन क्षेत्र आहे है ना, तर हे नवीन क्षेत्र घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये काय काय म्हणजे काय काय सुविधा केल्या फळबागेसाठी?
त्याच्यात घेतलं तेव्हा काहीच नव्हतं इथं. आता त्याला लेवल केली, त्याच्यानंतर लेवल करून त्याच्यात पाईपलाईन केली, ठिबकच्या पाईपलाईन केल्या आणि डाळिंब लावली.
बर बर. आता पाणी कसं उपलब्ध केलं आपण?
पाणी आता इथं एक बासष्ट फूट विहीर घेतलेली
हा, ही विहीर घेतली सर.
आणि विहिरीला थोडंच पाणी आहे.
हा,
त्याच्यानंतर एक बोर घेतलं हा,
समोर बोर घेतला.
चोवीस तास चालते.
बरं, आता इकडे हे कोणतं सिस्टम लावलेली इकडे?
हा, हे आता नवीन फिल्टर बसलेले आहे.
या इकडं. नवीन फिल्टर म्हणजे कसं काय याच्यात आता?
त्याच्यात पहिले जे फिल्टर होते ते आपल्याला खोलावं लागत होते, म्हणजे साफ करायला.
हा, ते चॉकअप व्हायचं पूर्ण.
हा, याला काय करायचं, जे खालचं जे हे त्याला ओपन करायचं आणि याला नुसतं फिरायचं ऑटोमॅटिक सर.
हा, कॉक सगळं निघून जातं बाहेर है ना, साफ करायचं काम नाही.
हा हा, नाही हे काय आता ते समजा आपले आता त्याचं प्रेशर हे आहे जास्त वाढायला लागलं.
आणि किती दिवसाला करावं लागतं? इथं दा हा, इथं दाखवतो.
हा, कारण जर त्याच्यात हे असलं तुम्हाला पाणी जात नाही ना, इकडे प्रेशर जास्त येतं ना, मग ते त्याच्यावर पाहायचं आपण.
हम्म. हा, प्रेशरचा जो काटा लावलेला आहे इथं तो डिटेक्ट करतो.
हा हा
हे प्रेशर वाढलं लक्षात घ्यायचं, आपल्याला क्लीन करणं
म्हणजे जसं प्रेशर वाढलं तसं क्लीन करून घ्यायचं.
हा हा,
गरजेचं, बरोबर आहे. आता याची किंमत किती बरं साधारण?
काय किंमत नाही सांगता येणार आम्हाला, मुलांनी आणली नाही.
अच्छा, मुलांनी बसवलंय.
हा
म्हणजे ही नवीन टेक्नॉलॉजी शेतीसाठी सगळ्यात उपयुक्त.
हा हा,
कारण काय होतं, जेव्हा सर पाण्यामध्ये क्षार असतात, माती जाते, क्षार जातात, आणि हे क्षार आपली जी ड्रीपची लाईन असतात याला चेकअप करतात. मग आपल्याला आता समजा चढावरची जमीन आहे, आता इथून आपण ड्रीप केलं, इथून एक कॉक चालू केला, पुढं समोरच्या झाडापर्यंत ते सारखं प्रेशर मिळावं.
सारखं प्रेशर.
आपण जे औषधी सोडतो, पाणी सोडतो, खतं सोडतो त्याच्यातून, ती सगळ्या झाडाला मिळावं.
आणि ते काय होतं, आपण जे पहिलं फिल्टर होतं त्याला साफ करायला आपल्याला खोलावं लागत होतं तीन दिवस, त्याला खोलायचं कामच नाही.
हा हा, याला असं फिरवलं तुम्ही आणि खालून कॉक ओपन करून दिला का सगळी ते क्षार घाण ती निघून जातं आणि परत फिल्टर आपलं साफ होऊन पुढं पाणी व्यवस्थित चाललं जातं, आहे की नाही. आता इथं किती डाळिंबाची या सर समोर या.
इथं आता बाराशे बेचाळीस
किती क्षेत्र आहे पाटील हे?
हे क्षेत्र साडेपाच एकर आहे सर.
हम्म.
त्याच्यापैकी आपण समजा एक दीड एकर सोडलेलं आहे आता, दीड एक एकर बाकीचं लावतो तो.
बर,
अच्छा, हे जे तुम्ही सोडलंय हे कशासाठी सोडलेलं आहे?
हा, हे शेततळ्या करता.
म्हणजे ही जी बाग लावली आता बाराशे पन्नास तुम्ही रोप लावलं डाळिंबाचं आहे ना, आणि बाकी तुम्हाला शेततळ करायला येईल.
हा, आता इथे शेततळ्याची पाण्याची सुविधा करा.
हा, उन्हाळ्यासाठी. तर आता हे जे ताटी लावली आंबे कुठून आणले आंब्याचे रोप?
हे आंब्याची रोपं आपण एक बालनगरला एक नर्सरी त्याच्यामार्फत कलकत्त्याहून आणलेली आहे.
हा, अच्छा, कोणत्या व्हरायटी आहे? केशर आहे का?
याच्यात केशर आहे, लंगडा आहे, त्याच्यानंतर तुमचा ए टी एम आहे.
बर बर. आता हे बांधाच्या कडेने तुम्ही नारळ सगळी झाडं लावली.
हा, पंचवीस नारळ लावेले, पंचवीस मोसंबी हे लावेले आपण आंबा.
हा, बर. आता ही जी तार ओढलेली आहे काय आहे? ही जात बर, हे डुकरांचं याच्या सुविधा.
हे झटका मशीन आहे. डुक्कर, तुमचे प्राणी बाकीचे कुत्रे आणि शक्यतो माणूस बी येत नाही.
हा, इतर जे इतर जे प्राणी असतात. अच्छा,
माणसाला लय झटका बसतो, माणूस परत तारीकडेच पाहत नाही.
<laughs>
असं आहे का?
तसंही पोलीस पाटलाच्या शेतात कोणी येत नाही.
नाही नाही होतच नाही.
या ना इकडे समोर आहे. आता हे जे आपण लावलं रोप, हे गुट्टी आहे का कलम आहे? हे टिश्यू कल्चर आहे?
नाही, गुट्टी
गुट्टी ना? बघ.
चोवीस मार्चला लावेल पाय.
अच्छा, चोवीस मार्च म्हणजे दोन अडीच महिने झाले समजा, आहे ना?
हा, चोवीस मार्च ते चोवीस एप्रिल, चोवीस मे आणि आता वरचे पाच सहा दिवस झाले.
हा, आणि पाच सहा दिवस, हा मग दोन सव्वा दोन महिने झाले समजा.
हा,
आता हे रोप घेतलं तेव्हा किती महिन्याचं किती वर्षाचं होतं?
नाही आपण नुसते झाडून कट करून डायरेक्ट काढ आणले, गुट्टी आणली त्या.
असं आहे का? तुम्ही खालचा स्टंप कुठून घेतला
म्हणजे स्टंपच आपण तिकडून आणला होता नुसतं.
आणि त्याच्यावर कलम बांधली?
आणि ते काय केलं, ते आणलं नाही तर आपले पन्नी नाही का, पन्नीत हे भरून त्याच्यात लावली होती आपण.
हा, अच्छा, कलम तुम्हीच तयार केली घरी, फक्त तुम्ही काडी आणली होती बागेतून आहे ना?
हा हा, काडी आणली ती. हा, ती बावीस रुपयाला एक काडी आणली समजा.
अच्छा, आणि हो का, कुठल्या बागेतली?
ती फडेगाव
आणि व्हरायटी कोणती, भगवा आहे का सुपर भगवा आहे?
भागवाय भागवाय नाही नाही भागवाय साधा भाग.
भगवा आहे साधा. अच्छा, बरं, ती बागा किती वर्षाची होती? जुनी होती, नवी होती?
ती जुनी चांगली वर्ष, पाच सात वर्षाची बाग आहे.
हो ना, चांगलं माल घेणारी बाग होती. काही तिथं रोगराईचा प्रादुर्भाव, कोणता तेलाचा वगैरे प्रादुर्भाव काही नव्हता आहे ना?
नाही तेल काहीच नाही, अजिबात नाही, रोगच नव्हता. नाही कोण नाही कोणताच नव्हता.
या प्रकारचं, कारण काय होतं, रोप आपण चांगली तपासणी करून घेतलं तर पुढं आपण फेल होत नाही, की नाही?
हा बरोबर आहे.
हे तुम्हाला सांगायचं काम नाही, तुम्ही जुने बागायतदार आहे.
जुनी
<laughs> चालेल चालेल. अजून याच्यासोबत
म्हणजे तुम्ही मुरमाड जमीन घेतली, तिथं विहीर केली आणि विहिरीसोबत तुम्ही एक तिथं हे पण घेतलं आहे, बोर पण घेतला आहे.
बोर पण घेतला. हा,
म्हणजे विहिरीमध्ये सुद्धा परमनंट पाणी राहावं आणि सोबत उन्हाळ्यामध्ये परेशानी होऊ नये म्हणून सोबतच इथं शेततळ्याचं सुद्धा नियोजन आहे.
परत शेततळं पण करायचं. हम्म, हम्म. सगळं म्हणजे काय होतंय आता फळबाग करतोय आपण, तर मग ह्या सुविधा उपलब्ध असणं गरजेचं आहे, कारण फळबाग करायची नंतर मग पाण्याचा अभाव.
आता इथं गाड्या करता गाड्या करता खोली सुद्धा बाजूला.
गड्यासारखी खोलीसुद्धा बांधली तुम्ही
हा
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे गाड्याचं सुद्धा नियोजन
गड्याकरता.
हा
आहे नंतर
आणि खोलीची हाईट एवढी आहे की तुम्हाला गरज पडली तर सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा तुम्ही लावू शकता इथं.
हा, ते काय फोकस आहे मोठा तिथं पुऱ्या वावरात
लावू शकतो, फोकस लावलेला
हम्म.
उजेडात राहते.
आहे. यासोबत आपलं अजून काय आहे तिकडं, किती एकर आहे?
तिकडे मोसंबी आहे ना, ती साडेपाच एकर आहे ती.
चला आपण आता तो पण सर व्हिडिओ इथंच होल्ड करा, आपण तो व्हिडिओ तिथं कंटिन्यू करू मोसंबीमध्ये.
हो, तिथं नऊशे मोसंबी आहे.
किती झाडे आहेत पाटील हे?
हे अं, नऊ सहा चौदाशे, नऊ सहा हा चौदाशे.
आता मला वाटतं मी दोन हजार पंधरा सोळाला आलो होतो आहे ना,
तुम्ही दोन हजार अकरा बारा
अकरा बाराला आहे ना. त्यावेळेत आपल्याकडे डाळिंब होती इथं आहे ना, सगळे आहे ना.
डाळिंब होती इथपर्यंत डाळिंबच होती. हा, हे पूर्ण मला सार डाळिंब होती.
भगवाच होती का ती पण व्हरायटी आपल्याकडे?
नाही, हा भागच होती.
इथं आपलं थोडं जमीन जड असल्यामुळं पण तरी भरपूर उत्पन्न घेतलं तुम्ही त्याचं.
तिला फुटायला हा फुटा फुटायला तर नाही तुम्ही, कारण त्यावेळेस हेच नव्हतं भावाच नव्हतं.
हां जास्त, हां तेव्हा डाळिंब भरपूर क्वांटिटीत निघायचं, उत्पन्न चांगलं निघायचं, परंतु भाव नव्हते डाळिंबाला तेवढे. आणि आता जे भाव आहे त्याच्यामुळं मग यांनी शेती घेऊन डाळिंब लावले सर. <laughs> हे नवीन जे नवीन जे शेतकरी याने हा संदेश घेण्यासारखा आहे सर.
ते नाद होता नाद.
कारण काय होतंय, शेतकरी आधुनिकतेकडे जायला कंटाळा करतो, खर्च बघतो, त्याचसोबत आपल्याकडून होईल का नाही होईल, डाळिंब क्रिटिकल पीक आहे, द्राक्षे क्रिटिकल पीक आहे. परंतु काय होतं आता सगळ्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहे. आपल्याकडे जो मोबाईल आहे ना याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण बसल्या बसल्या गुगलवर सर्च केलं की सगळ्या गोष्टीची माहिती मिळते आपल्याला. त्याचसोबत काही अनुभवी तज्ज्ञ फिरतात मार्केटला, वेगवेगळ्या ठिकाणी के व्ही के असतात, विद्यापीठ असतात, यांचे काही सेमिनार वगैरे काही कार्यक्रम असतात, आयोजन असतात.
नाही नाही, शेतकरी
हे जर आपण अटेंड जर केलं गोष्टी वेळोवेळी तर शेतकऱ्यांना हे शिकायला किंवा कुठलंही पीक, कुठलीही फळबाग डेव्हलप करायला वेळ नाही लागणार.
शेतकऱ्यांना बी जायला पाहिजे, विचारायला पाहिजे. आपल्याला जी माहीत नाही ती विचारायला पाहिजे ना.
हां आता हां आता मला काय म्हणायचं, तुम्ही आता ही जी मोसंबीची संकल्पना घेतली किंवा तुम्ही जे डाळिंब लावलं, आता हे तुम्ही कुठेतरी विचारलं असेल, फिरले असाल, आता याच्यामध्ये तुमचे कसे अनुभव ते शेतकऱ्यांना एक मेसेज द्या तुम्ही, कारण तुम्ही प्रगतिशील शेतकरी आहेच, परंतु जुने पण शेतकरी आहे.
हम्म, हम्म. आपण बरं का, आपण किती जरी हुशार असलो तरी दुसऱ्याचं ज्ञान आपण घ्यायलाच पाहिजे, जायला पाहिजे दुसऱ्याच्या तिथं.
हां हम्म, हम्म.
आपल्या तिथं काय, आपल्यात काय याच्यात झाडात कमी ते दुसऱ्या तिथं पाहायला पाहिजे, त्याला विचारायला पाहिजे बा याला काय केलं होतं असं अनुभव घ्यायला पाहिजे.
हम्म, हम्म.
तुम्ही तुम्ही शेती सुरू केली तर तुम्ही पण असे लोकांचे अनुभव घेतले का?
हो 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 फिरण्यात खूप पैसे घातले आम्ही, खूप लोकांचे अनुभव पाहिले आम्ही.
अच्छा, आता हे किती अंतर आहे आपलं मोसंबीचं?
हे आपलं पंधरा बाय पंधरा आहे.
पंधरा बाय पंधरा. आता ही सगळी न्यू सेलर व्हरायटी आहे ना.
हा,
आणि किती झाडे म्हणले, चौदाशे का?
चौदाशे.
अच्छा, आता किती वर्ष ते?
आता ते आपले तिकडे नऊशे आणि हे सहाशे.
चला ना पुढं चला ना. इकडं पण विहीर आणि ते पाण्याची सगळी सुविधा केली का?
हा, इकडं पाण्याची
सोलर पण बसवलेलं आहे.
हा साडेसातशे सोलर आहे.
तिकडे राहिलं आपलं आहे ना.
तिकडे काय ना, तिकडे ते दोन तीन महिने धरणं करून
आता हे किती वर्ष ते?
याला आता दुसरं वर्ष चालू झालं, तिसरं तिसरं हम्म.
तिसरं वर्ष चालू आहे.
याला बी तिसरं वर्ष चालू झालं आणि याला साडेतीन वर्ष झाले वरला तिथं बी
हे काय जमीन निचरा होत नाही इथं आहे ना, पाणी धरून ठेवणारी जमीन आहे, म्हणून तुम्ही थोडं जड जमीन असल्यामुळं मोसंबीचा निर्णय घेतला आहे ना.
हम्म, हम्म. हम्म.
ही साडेतीन वर्षातली का?
हां, त्याच्यात काय झालं, पहिले आणलेली पंधरी जास्त गेली आहे, त्याच्यामुळे खालीवर झालेली.
हां, हो, तूट भरत राहावं लागणार आहे की नाही?
हां, आता हे झाडे प- पहिले.
हं, हं. हे साडेतीन वर्षातली तिथे थोडी त्याच्यापेक्षा हलकी जमीन आहे.
हम्म. हा, जास्त खडेल आहे.
हम्म? हम्म. चुनखडी जमीन. आता याला सगळं ठिबक, सगळं कॉक सिस्टम, फिल्टर वगैरे सगळं आहे ना, एका जागेवरून सगळं सोडायचं.
हो, पूर्ण ठेवायचं
आता लेबर भेटत नाही, तुम्ही काय करता? म्हणजे लेबर ज्यावेळेस भेटत नाही त्यावेळेस?
लेबर आणावं लागत, स्वतः बी करावं लागत काही, त्याला इलाज नाही.
आता तुमचं वय किती असेल
माझं वय कंप्लीट साठ वर्ष झालं.
आणि सगळी शेती तुम्ही स्वतः बघता?
हा, साठ वर्ष झाली मला.
अच्छा.
साडेतीन वर्ष झालं.
हां, हे साडेतीन वर्ष. आता हे रोप एका ठिकाणूनच आलं का वेगवेगळं आलं ते?
नाही, एका ठिकाणी आणलेले ती काही याच्यावर आणलेले बालनावर जास्त आणि किती गडचे ते तुम्हाला सांगितलं ना.
हो ना. हां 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 हां. आता याला खतं वगैरे कसं भरतात?
याला खत आता गावरान खत, बाकी दुसरे नाही खत जास्त, आणि असं टाकीत असतो मी.
हां, रासायनिक खत थोडंफार डोस असतो तुमचा वार्षिक.
हां
आता हे पावसाळ्यात डोस होईल ना आता?
हां, त्याला केला ना पलीकडे.
अच्छा, त्या झाडांना डोस झाला आहे ना. आणि पाणी ड्रीपवरच चालू आहे का?
पाणी ड्रिपवरच, पाणी ओपन नाही नाही नाही.
मध्ये पाणी देतच नाही. आणि आंतरपीक घेतलेच नाही का पण?
याच्या अगोदर तुरी घेतली आपण, पण आता नाही घ्यायची.
हां, आता यावर्षी काहीच आंतरपीक नाही घ्यायचं.
नाही, काही नाही.
बरं, म्हणजे तिसऱ्या वर्षीच आंतरपीक बंद करायचं.
हां,
म्हस्के सरांचा आणि तुमचा परिचय कसा झाला?
आमचा लय जुना परिचय, आमच्याकडे डाळिंब होतं इथं, तेव्हापासून परिचय आहे आमचा, जवळजवळ दहा बारा वर्षापासून.
हां,
चला, तुम्ही एकदम मोलाची माहिती दिली. आपण डाळिंब त्या प्लॉटला व्हिजिट केली, याही प्लॉटला व्हिजिट केली आणि चांगलं म्हणजे एक प्रगतिशील शेतकरीसारखं तुमच्याकडे मॅन पॉवर कमी असताना आणि एवढं वय असताना तुमची जी शेतीबद्दल जी आतुरता आहे ना, ही फार महत्त्वाची. आणि नवीन जो शेतकरी आहे ना, त्यांनी हाच संदेश घ्यावा या व्हिडिओमधून की जर तुम्ही जर एवढं काही हँडल करू शकता, तुम्ही एवढं जर निगुतीनं शेती करू शकता, वेळ देऊन, आता तुमचं म्हणजे मुलांचं वगैरे सगळं सेटअप औरंगाबादला असताना तुम्ही स्वतः इथं एवढा वेळ देताय शेतीत, हा फार मोठा लय मोलाचा संदेश आहे. तुम्हाला
आणि तुम्ही तुमच्या पन्नास पंचावन्नच्या वयामध्ये सुद्धा तीस वर्षाच्या युवकासारखं तुम्ही काम करता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
काम करताय, साठ वर्ष वय आहे सर, साठ वर्ष वय आहे. तुम्हाला काही शेतकऱ्यांना संदेश द्यायचा?
शेतकऱ्याला काय, स्वतः काम करा, तुम्हाला शंभर टक्के.
हां, शेतीसोबत सर एक गावचे पोलीस पाटील सुद्धा आहे. <laughs> म्हणजे गावातले सुद्धा काही.
आता पंचवीस जुलैला कंप्लीट साठ वर्ष होती मला.
पंचवीस जुलैला हा म्हणजे साठ वर्ष कंप्लीट होत.
हां.
तर आपण पंचवीस जुलैला पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या वाढदिवसासाठी येऊयात आपण इथं.
<laughs> चला, ठीक आहे, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद पाटील.